शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे नॉनव्हेज डे आणि आजची नॉनव्हेज डिश मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे या हळदीच्या पानात. चला तर त्याची कृती बघून घ्या. इथे हे बघा, मी आणलेले आहेत बांगडे. पहिल्यांदा तर तुम्हाला मी हे साफ करून दाखवते. आपल्याला याची खवले काढून घ्यायचे आहेत. आता याचे जे साईडचे काटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, हेही काढून घ्यायचं. आता याच्या या ज्या गावऱ्या आहेत त्या पण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पोटही त्याबरोबर आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. पोटातली सगळी घाण काढून घ्यायची आहे आणि शेपटीही कट करून घ्यायची आहे. आता याला अशा क्रॉस क्रॉस मी चिरा पाडून घेते. अशाच पद्धतीत बाकीचे सर्व बांगडे मी कट करून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. हे बघा, आता याच्यातले दोन बांगडे मी हळदीच्या पानात करणार आहे. इथे मी कोकम भिजत घातलं होतं आणि ते कुस्करून त्याचं पाणी टाकत आहे. तुमच्याकडे अगळ असेल तर तुम्ही टाकू शकता. असं केलं तर जास्त चव लागते. दोन्ही साईडला आपल्याला हे कोकमाचं असं पाणी टाकायचं आहे. पूर्ण माशाला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आगरी मसाला आणि चवीनुसार मीठ. मसाला थोडा कमीच वापरायचा आहे कारण आपण हे पानामध्ये करणार आहोत, तर तिखट थोडं कमीच वापरायचं. आता ही जी पेस्ट आहे ते आपल्याला पूर्ण माशाला लावून घ्यायची आहे. व्यवस्थित चोळून चोळून अशी लावून घ्यायची आहे. तोंडाला पण लावायची आहे. पूर्ण फिशला या मसाल्याने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीत. एकदम सोपी रेसिपी आहे ही. हे बघा, थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं. आता इथे मी घेतलेलं आहे हळदीचं पान, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यावर ठेवलेला आहे हा बागडा. पहिल्यांदा तर दोन्ही साईडनं मी असं दुमडून घेते. आता अशाच पद्धतीत मी हे पुन्हा फोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्ही असं करू शकता, पण आपण तव्यात जेव्हा ठेवतो ना तर मासा लगेच पानंही जळली जातात, त्याच्यामुळे आपल्याला दोन पानं वापरायची आहेत. दोन पानं वापरल्यामुळे ना याचं बंधनही असं घट्ट होतं. हे असं घट्ट बांधून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा देठ जो आहे तो काढून टाकायचा आहे. तुम्ही असं तव्यात टाकू शकता, पण मी दोऱ्याने बांधत आहे, म्हणजे तळताना पानही ओपन होणार नाही म्हणून मी दोऱ्याने बांधून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे हे पान सुटणार नाही.
आता दुसरंही बांगडा मी अशाच पद्धतीत बांधून घेतलेला आहे. आता तव्यामध्ये घालायचं आहे तेल आणि आपल्याला हे जे बांगडे आहेत हळदीच्या पानामध्ये रॅप केलेले ते याच्यामध्ये सोडायचे आहेत. आता याच्यावर मी झाकण दिलेलं आहे. मंद आचेवर कंप्लीट दहा मिनटं मी ठेवलेलं आहे आणि झाकण काढलेलं आहे. हे फ्लिप करून घ्यायचं आहे. याच्यामुळे ना हळदीचा जो अरोमा असतो, हळदीचा जो फ्लेवर असतो तो या फिशमध्ये उतरतो आणि खूप छान चव लागते. पुन्हा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. तसंच मंद आचेवर दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवू द्यायचं आहे. दोन्ही साईडनं दहा दहा मिनटं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं दहा दहा मिनटं शिजवल्यामुळे फिश व्यवस्थित शिजली जाते. थोडं कमी किंवा जास्त नाही ठेवायचं, दहा दहा मिनटं वेळ पुरेसा आहे. हे बघा, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ह्याचे जे वरचे जे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता ही पानं आपल्याला सोडून घ्यायची आहेत. तुम्ही अशा पद्धतीत कधी फिश फ्राय केलं नसेल ना तर नक्की करा, चवीला खरंच खूप छान लागतं. हे बघा, मस्त असा आपला हळदीतला पानातला बांगडा तयार आहे.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.